नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं जनशिक्षणमध्ये. मित्रो, आज आपण हा एक स्पेशल एपिसोड डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावरती बनवणार आहोत. नुकतंच त्यांचं सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झालेलं आहे आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहेत. आणि यामध्ये आपण डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जे केलेलं उत्तुंग अशा प्रकारचं कार्य आहे त्याची माहिती पाहणार आहोत आणि नेमकं डॉक्टर मनमोहन सिंग यांचं व्यक्तिमत्व कसं होतं आणि जग त्यांच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहत होतं किंवा कसं पाहत होतं, त्यांची प्रतिमा संपूर्ण जगामध्ये काय होती आणि भारतामध्ये अशा प्रकारची प्रतिमा त्यांची का झाली किंवा कशा पद्धतीने झाली, हे सगळं आपण यामध्ये पाहणार आहोत. तर मित्र हो, आपण सुरुवात करूया. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जो जन्म आहे तो या ठिकाणी गाह नावाच्या गावामध्ये झालेला आहे आणि सध्या ते गाव पाकिस्तानमध्ये आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फाळणीच्या दरम्यान ते अमृतसरला आलेले आहेत आणि तिथून त्या ठिकाणी त्यांचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. त्यांच्या शिक्षणाबद्दल आपण असं पाहू शकतो की एकोणीसशे बावन्नमध्ये बी ए हिंदू कॉलेज अ, अमृतसर या ठिकाणाहून त्यांनी पूर्ण केलेलं आहे. इकॉनॉमिक्समध्ये त्यांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी आवड होती आणि त्या पद्धतीनं त्यांनी विषयांची निवड तेव्हा केलेली आहे. त्यानंतर एकोणीसशे चोपन्नमध्ये त्यांचं एम ए पंजाब विद्यापीठ होशियारपूर, त्यावेळेस ते होशियारपूरमध्ये होतं, त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी त्यांनी पुढं इकॉनॉमिक ट्रायपॉस नावाचा जो कोर्स आहे तो कोर्स केम्ब्रिज विद्यापीठातून एकोणीसशे सत्तावन्न साली पूर्ण केला. त्यानंतर एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांनी डिफिल म्हणजे डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही जी पदवी आहे ती ऑक्सफर्ड विद्यापीठातून संपादित केली किंवा ऑक्स- ऑक्सफर्ड विद्यापीठाकडून त्यांनी मिळवली. तर या डिग्रीसाठी किंवा याचा जो डेझर्टेशन आहे तो थेसिस देखील त्या ठिकाणी त्यांनी सबमिट केलेला आहे आणि तो डिफिलचा जो प्रबंध आहे त्याचं या ठिकाणी टायटल अशा प्रकारचा आहे, India's export performance nineteen fifty one to nineteen sixty export prospects and policy implementation. आता हा जो थेसिस आहे त्यानंतर या थेसिसचं रूपांतर पुस्तकामध्ये झालेलं आहे आणि पुस्तक त्या ठिकाणी या नावानं आलेलं आहे, India's export trends and prospects for self sustained growth अशा प्रकारचं आणि अतिशय महत्त्वाचं पुस्तक त्या ठिकाणी आर्थिक जगतामध्ये मानण्यात आलेलं आहे आणि भारताची जी त्यावेळेसची आर्थिक परिस्थिती होती त्यावरती एक भाष्य करणारं पुस्तक म्हणून त्याकडं पाहिलं गेलेलं आहे. मित्र हो, डॉक्टर मनमोहन सिंगांनी ज्या पद्धतीने एकोणीसशे बासष्टमध्ये हा थेसिस किंवा हा डेझर्टेशन सबमिट केलेला आहे ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये, त्याचप्रमाणे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये एकोणीसशे बावन्न एकोणीसशे बावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशाच प्रकारचे एक डेझर्टेशन सबमिट केलेलं होतं आणि त्याचं नाव प्रॉब्लेम ऑफ रुपी अशा प्रकारचं आहे आणि त्यानंतर तो जो प्रबंध आहे तो पुस्तक रूपानं देखील आलेला आहे आणि त्या प्रबंधाने भारताला एक दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीने डॉक्टर मनमोहन सिंगांचं देखील हे जे डेझर्टेशन आहे ते अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. तर अशा पद्धतीने डिफिलची पदवी त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून संपादित केलेली आहे. त्यानंतर मित्र त्यांची जी कारकीर्द आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. आपण जर पाहिलं त्यांचा जो आलेख आहे संपूर्ण हा त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा किंवा त्याला काय म्हणू आपण एक उलथापालथ असलेला आलेख आपल्याला त्यांच्या पूर्ण कारकिर्दीचा पाहायला मिळतो. मुळात ते एक शिक्षक होते, एक प्राध्यापक होते. त्यांची सुरुवात जी आहे पंजाब विद्यापीठामध्ये वरिष्ठ प्राध्यापक म्हणून नोकरी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे एक शिक्षक त्या ठिकाणी ते होते. एकोणीसशे एकोणसत्तर एकाहत्तरमध्ये दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी त्या ठिकाणी जे आंतरराष्ट्रीय व्यापार आहे किंवा इकॉनॉमिक्स आहे त्याचे प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे त्या कालावधीमध्ये. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये जे एन यूमध्ये मानद प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी ते पंच्याऐंशी मध्ये ते आर बी आयचे गव्हर्नर राहिलेले आहेत. बघा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस त्या ठिकाणी ते शिक्षक होते परंतु त्यांचा जी एक्सपर्टीज आहे त्याचा फायदा देशाला व्हावा यासाठी त्या ठिकाणी आर बी आयचे गव्हर्नर म्हणून त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आर बी आयचे गव्हर्नर म्हणून त्यांनी ब्याऐंशी ते पंच्याऐंशी या कालखंडामध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर पंच्याऐंशी ते सत्याऐंशीमध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणजे प्लॅनिंग कमिशन जे आहे त्याचे उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. मित्रांनो बघा, एक शिक्षक त्या ठिकाणी ते त्यांचा जो प्रवा प्रवास आहे आर बी आयचे गव्हर्नर आणि त्यानंतर प्लॅनिंग कमिशनचे उपाध्यक्ष आणि पुढे जाऊन असं आपण पाहतो की नव्वद एक्क्याण्णवमध्ये त्यांनी पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार म्हणून देखील काम केलेलं आहे आणि एक्क्याण्णवमध्ये त्यांनी मार्च एक्क्याण्णवमध्ये यू जी सीचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि पुढं त्यांना यू जी सीचे अध्यक्ष असताना पी व्ही नरसिंहराव जे तत्कालीन प्रधानमंत्री होते त्यांनी फोन केला आणि तुमच्यासाठी एक महत्त्वाची जबाबदारी तुम्हाला सोपवायची असं त्यांना सांगितलं आणि एक्क्याण्णवमध्ये मे एक्क्याण्णवमध्ये ते देशाचे अर्थमंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. आता त्यावेळेस देशाची जी स्थिती आहे ती अत्यंत बिकट होती, ती आपण पाहणारच आहोत. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मानद प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर मुळात त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्यांचं अशा पद्धतीचं जे कार्य आहे, सुरुवातीची जी कारकीर्द आहे ती आपल्याला पाहायला मिळते. ही अत्यंत महत्त्वाचं आहे की एक अत्यंत हुशार असणारा विद्यार्थी किंवा अत्यंत हुशार असणारा प्राध्यापक आपण पाहतो की तो आर बी आयचे गव्हर्नर, प्लॅनिंग कमिशनमध्ये त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून, त्यानंतर पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार, यू जी सी चेअरमन अशा वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी काम केलेले किंवा तशा प्रकारची संधी त्यांना मिळालेली आहे. आणि त्यानंतर दोन हजार एकमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून राज्यसभेमध्ये त्यांची निवड करण्यात आली आणि तेही काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार चारमध्ये भारताचे तेरावे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. दोन हजार नऊमध्ये भारताचे चौदावे पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी त्यांनी शपथ घेतलेली आहे. आता आपण पाहूया की अर्थमंत्री म्हणून त्यांची कामगिरी कशा प्रकारची होती आणि प्रधानमंत्री म्हणून त्यांची कामगिरी कशा प्रकारची होती. तर याच्यामध्ये अर्थमंत्री पाहत असताना एक्क्याण्णव ते शहाण्णव हा त्यांचा अर्थमंत्री पदाचा कार्यकाळ आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळेस त्या ठिकाणी ते अर्थमंत्री झाले, पी व्ही नरसिंहराव यांनी त्यांना त्या ठिकाणी बोलावलं आणि शपथ घेण्यास त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही या देशाचे फायनान्स मिनिस्टर व्हा आणि त्यांनी ती शपथ घेतली. परंतु त्यावेळेसची जी परिस्थिती आहे ती अत्यंत बिकट अशा प्रकारची होती. भारत हा आर्थिक विवंचनेत असणारा देश होता. त्यानंतर तिथं एक अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट होती ती म्हणजे फक्त पंधरा दिवस पुरेल एवढंच परकीय चलन म्हणजे गंगाजळी भारताकडे होती. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग सिंगांनी देशाचे अर्थमंत्री म्हणून शपथ त्या ठिकाणी ग्रहण केली होती. प्रचंड दारिद्र्य भारतामध्ये त्यावेळेस पाहायला मिळालं होतं आणि एकदम मोडकळीस आलेली अर्थव्यवस्था ही होती आणि खूप मोठं आव्हान त्यांच्यासमोर होतं की आता ही जी अर्थव्यवस्था आहे ती कशा पद्धतीने बदलायची किंवा भारताला परत ट्रॅकवरती कशा पद्धतीने आणायचा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता आणि त्यांनी त्यांचं जे धोरण आहे ते त्या ठिकाणी आखलं आणि खुल्या अर्थव्यवस्थेचे जे धोरण आहे ते त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं. त्याला आपण ओपन डोअर पॉलिसी अशी म्हणतो आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ती ओपन डोअर पॉलिसी भारताने लागू केली. पी व्ही नरसिंहराव हे पंतप्रधान होते आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते. तर ही जी धोरण आहे या धोरणावरती प्रचंड नंतरच्या काळामध्ये किंवा काहीच दिवसामध्ये खूप टीका का झाली आणि या धोरणाचा उलट परिणाम होतो की काय असं देखील वाटायला लागलं आणि काही काँग्रेसमधले जे नेते आहेत त्यांना सुद्धा याबद्दल भीती वाटायला लागली. एवढंच काय तर त्यावेळेस जे तत्कालीन पंतप्रधान होते डॉक्टर पी व्ही नरसिंहराव हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्यांचं एक वाक्य त्यावेळेस किंवा त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं ते अतिशय महत्त्वाचं आपल्याला मानता येतं. यावरून डॉक्टर मनमोहन सिंग हे कसे होते किंवा कसे दूरदृष्टी असलेला नेता होता हे आपल्या लक्षात येतं किंवा कशा पद्धतीने कणखर भूमिका त्यांनी घेतलेली आहे हे देखील आपल्याला कळतं. तर पी व्ही नरसिंहराव काय म्हणाले होते त्यावेळेस या धोरणावरती प्रचंड टीका झालेली असताना ओपन डोअर पॉलिसी याच्यातून भारताचं नुकसान होतं की काय अशी स्थिती असताना बघा पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान त्यांचं हे वाक्य आहे, जर सर्व काही ठीक झालं तर आम्ही त्याचं श्रेय एकत्र घेऊ, पण जर काही ठीक झालं नाही तर मी संपूर्ण दोष तुझ्यावर टाकेन, अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक स्टेटमेंट त्यांनी केलं होतं. म्हणजे बघा त्या आणि हे स्टेटमेंट केल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सांगितलं की काही हरकत नाही, मी या जे काही परिणाम होतील त्याच्यासाठी तयार आहे किंवा मी त्या ठिकाणी खंबीर आहे, हे मी सगळं त्या ठिकाणी बघून घेतो. तर अशा प्रकारची स्थिती त्यावेळेस देशाची होती आणि येणाऱ्या काही काळामध्येच, येणाऱ्या काही वर्षांमध्येच त्यांनी आपल्या या आर्थिक धोरणातून या देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढलं. आणि आज आपण जो मध्यम वर्ग पाहतो की तुम्ही आम्ही ज्या पद्धतीनं एका सुबत्तेकडे त्या ठिकाणी आपली वाटचाल झालेली आहे किंवा एकूणच त्या एक्क्याण्णवच्या धोरणानंतर जो भारतीय मध्यम वर्ग आहे तो उदयास आला, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्याकडं साधने त्या ठिकाणी आलेली आहे, तर त्याचा थेट परिणाम हा हे जे धोरण आहे एकोणीसशे एक्क्याण्णवचं डॉक्टर मनमोहन सिंगाचं, याचं श्रेय त्यांनाच त्या ठिकाणी द्यावं लागेल. त्यानंतर त्यांनी जे लायसन्स राज आहे ते देखील संपवलं इथं आणि उद्योगधंद्यांना अतिशय सुकर अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये निर्माण केलं. यावरून आपल्याला असं लक्षात येते की डॉक्टर मनमोहन सिंग हे काही वीक पंतप्रधान नव्हते, तर ते अतिशय कणखर म्हणजे त्यावेळेसचे नेते होते हेही आपल्याला लक्षात येते. ज्यावेळेस ते फायनान्स मिनिस्टर होते त्यावेळेस त्यांचा तो कणखरपणा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. अशा प्रकारचं स्टेटमेंट स्वतः पंत पंतप्रधानांनी केलेलं असताना देखील त्यांनी अशा प्रकारची पावलं उचलली आणि भारताला एका वेगळ्या दिशेनं आर्थिक सुबत्तेकडे घेऊन जाण्याचं काम हे अर्थमंत्री असताना त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर आपण त्यांची जी पंतप्रधानपदाची कारकीर्द आहे ती पाहूया. इथं आपण पाहू शकतो दोन हजार चार ते दोन हजार चौदा अशी दहा वर्ष त्या ठिकाणी ते पंतप्रधान राहिलेले आहेत. मे दोन हजार चार ते त्या ठिकाणी मे दोन हजार चौदापर्यंत ते पंतप्रधान होते. आता याच्यामधलं एक ठळक महत्त्वाचं वैशिष्ट्य जे आहे म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट हा जो जी डी पी आहे या दहा वर्षातला तो सरासरी आठ टक्के या ठिकाणी एवढा राहिलेला आहे त्यांच्या काळामध्ये. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी आहे. आज जर आपण पाहिलं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसचा जर जी डी पी पाहिला तुम्ही सरासरी या दहा वर्षातला तर तो सहा किंवा सहा पॉईंट तेहतीस टक्क्यांपर्यंत जातो, त्याच्या पुढे जात नाही. तर अशा प्रकारची आजची आपली ही स्थिती आपल्याला पाहायला मिळते. परंतु त्या मनमोहन सिंगांच्या कार्यकाळामध्ये तो जी डी पी आठ टक्क्यावरती असलेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेक कायदे केले त्यांनी, अनेक अधिनियम आणले, अनेक धोरणं, अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. त्यापैकी काही ठळक योजना या ठिकाणी आपण त्यांच्या पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाहूया की दोन हजार पाचमध्ये आर टी I act जो की फार महत्त्वाचा मानला जातो, म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती अधिकार हा त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे, त्यांनी त्या ठिकाणी तो संमत केलेला आहे. त्यानंतर नॅशनल रुरल हेल्थ मिशन हे एक अतिशय जे ग्रामीण भागामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी असलेली एक अतिशय महत्त्वाची योजना त्यांनी दोन हजार पाचमध्ये सुरू केलेली आहे. त्यानंतर दोन हजार सहामध्ये एक महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे की सत्तावीस टक्केचं जे ओबीसी आरक्षण आहे ते सर्व केंद्रीय संस्थांमध्ये लागू केलं. बघा, हे असे पंतप्रधान आहेत की त्यांनी सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण डायरेक्ट सगळे जे त्यांची केंद्रीय संस्था आहेत ज्याच्यामध्ये मग I I tease असतील, I AIIMS असतील किंवा इतरही ज्या केंद्रीय संस्था आहेत त्यामध्ये ते लागू केलं. त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका देखील झालेली आहे किंवा टीका देखील केलेली आहे. जे अँटी रिझर्वेशन विचाराचे लोक आहेत त्यांनी या धोरणावरती खूप मोठ्या प्रमाणात टीका त्यावेळेस केली होती आणि आजही त्या ठिकाणी ते करतात. त्यानंतर दोन हजार आठमध्ये मुंबईवरती दहशतवादी हल्ला झाला आणि लगेच त्या हल्ल्यानंतर त्यांनी नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची स्थापना केली. हे देखील त्यांचं एक मोठं योगदान आपल्याला पाहायला मिळेल की टेररिझमचा सामना करण्यासाठी अशा प्रकारच्या एजन्सीची निर्मिती डॉक्टर मनमोहन सिंगांच्या गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये आपण जे आधार पाहतो आता, तर युनिफाईड आयडेंटिटी ऑथॉरिटी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि आधारला एक सार्वत्रिक मान्यता त्या ठिकाणी देण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज ज्या काही योजना आहेत किंवा आज जे काही शासनाचे वेगवेगळ्या प्रकारच्या लाभाच्या योजना आहेत त्या डायरेक्ट या आधारशी लिंक असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच आधारचा फायदा घेऊन या ठिकाणी आताचं जे सरकार आहे त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात बँक अकाउंट्स काढलेले आहेत आणि त्याचा फायदा सगळ्या नागरिकांना झालेला आहे. तर त्याचे जनक हे आपल्याला या ठिकाणी डॉक्टर मनमोहन सिंग असलेले पाहायला मिळतात. तब्बल त्यांनी तेहतीस वर्ष भारतीय संसदेमध्ये कार्य केलेलं आहे, राज्यसभा आणि लोकसभेमध्ये. तर अशा प्रकारचा हा नेता त्या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतो, अतिशय हुशार आणि कणखर असलेला. त्यानंतर अजून काही त्या ठिकाणी त्यांचे जे महत्त्वाचे निर्णय आहेत किंवा महत्त्वाचे जे अचिव्हमेंट आहेत ते आपण पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये दोन हजार आठमध्ये अमेरिकेबरोबर अणुकरार करण्यात आलेला. ही एक अति मोठी किंवा अत्यंत महत्त्वाची अशी अचिव्हमेंट डॉक्टर मनमोहन सिंगांची आपल्याला पाहायला मिळते. याच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये टीका करण्यात आली, त्यावेळेस सरकार देखील धोक्यात आलं, परंतु डॉक्टर मनमोहन सिंग हे मागे हटले नाहीत. तर याच्यातून त्यांचा जो कणखरपणा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो की त्यांच्यासोबत जे काही लेफ्ट त्यावेळेसचे जे सदस्य होते किंवा कम्युनिस्ट, लेफ्ट कम्युनिस्ट जे ज्या लोकांचा त्यांना पाठिंबा होता त्यांनी देखील पाठिंबा काढून घेतला ज्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंगांनी अशा प्रकारचा अमेरिकेबरोबर अणुकरार केला. परंतु या करारातून त्या ठिकाणी सरकार त्यांचं धोक्यात आलं, अविश्वास ठराव त्या ठिकाणी मांडण्यात आला, परंतु तो अविश्वास ठराव डॉक्टर मनमोहन सिंह हे जिंकलेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की त्यांनी सरकार पडण्याच्या भीतीने माघार घेतली नाही किंवा सरकार आपलं पडेल म्हणून त्यांनी तो करार केला नाही, अशा पद्धतीचं वर्तन आपल्याला इथं त्यांचं पाहायला मिळत नाही. याच्यातून त्यांचा एक कणखर बाणा आपल्या लक्षात येतो आणि भारताची ताकद त्यावेळेस सर्व जगाला त्या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलेली आहे. आता जे आपण म्हणतो की फार आपल्या आता सध्याचे जे पंतप्रधान आहेत की ते अतिशय कणखर अशा प्रकारचे आहेत, परंतु असा कुठलाही निर्णय या पंतप्रधानांच्या काळात आपल्याला झालेला पाहायला मिळत नाही. परंतु डॉक्टर मनमोहन सिंगाच्या काळांमध्ये आपल्याला अशा प्रकारचे निर्णय झालेले पाहायला मिळतात आणि त्यामुळेच जगाला भारताची जी ताकद आहे ती दिसलेली आहे आणि भारताचा एक दबदबा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यानंतर त्यांची मोठी अचिव्हमेंट म्हणजे सत्तावीस कोटी लोकांना दारिद्र्यातून त्यांनी मुक्त केले. तर दारिद्र्य निर्मूलनाचा एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी आखलेला आहे आणि त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून दोन हजार पाच मध्ये राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा या ठिकाणी बघा त्यांनी तो कायदा केलेला आहे की कोणालाही काम करण्याचा अधिकार हा आहे आणि त्यानुसार त्यांना किमान शंभर दिवस हे सरकारनं त्यांना काम पुरवलं पाहिजे, अशा प्रकारचा तो कायदा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि याचंच रूपांतर पुढं आपण मनरेगामध्ये झालेलं पाहायला मिळतो, म्हणजे त्याला महात्मा गांधींचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि कायदा आहे. आणि आजही तो कायदा अतिशय किंवा ही जी योजना आहे, हा जो अधिनियम आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, हेही सरकार त्या ठिकाणी ते चालवतंय आणि त्याचा फायदा हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यानंतर त्यांनी एक मोठं अजून दुसरी एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे फूड सेक्युरिटी ॲक्ट देखील त्यांनी केलेला आहे आणि त्या अंतर्गत या देशामध्ये कोणीही उपाशी झोपणार नाही याची तरतूद त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून आपण आज पाहतो की हे जे सध्याचं सरकार आहे ते देखील सांगतं की ते बोस्ट करतं की ऐंशी कोटी लोकांना आम्ही त्या ठिकाणी अन्नधान्य प्रोव्हाइड करतो. याचाच अर्थ ते कुठून देतात, तर या कायद्यामध्ये तशी तरतूद आहे. डॉक्टर मनमोहन सिंगांच्या सरकारने किंवा डॉक्टर मनमोहन सिंगानं तशा प्रकारची तरतूद केलेली आहे की सगळ्यांना अन्न मिळालं पाहिजे. फूड सेक्युरिटी ॲक्ट हा त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा दुसरा जो कायदा आहे R T E, right to education, हा मूलभूत कायदा म्हणून त्याला मान्यता दिलेली आहे. म्हणजे सगळ्यांना शिक्षण घेण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार, तो हक्क त्या ठिकाणी दोन हजार नऊ मध्ये त्यांनी कायदा करून पारित केलेला आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे मित्रो. आणि आज शिक्षणाची जी दशा आणि दिशा तुम्ही पाहताय तर अशा अवस्थेमध्ये अशा प्रकारचे कायदे होणं फार गरजेचं आहे आणि असे कायदे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केलेले आहेत. आणि त्यानंतर दोन हजार बारामध्ये आपण पाहतो की अनेक गोष्टी झाल्या की या सरकारवर तर खूप खूप मोठ्या प्रमाणात आरोप करण्यात आले, या सरकारने खूप मोठे घोटाळे केले असं सांगण्यात आलं. आपण पाहतो की ते अण्णा हजारेंचं आंदोलन असो, अरविंद केजरीवाल असो, की हे बसले आणि यांनी सांगितले की टू जी स्कॅम झालेला आहे. त्यानंतर सी डब्ल्यू जी म्हणजे कॉमनवेल्थ गेम्समध्ये मोठं स्कॅम झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोल जे स्पेक्ट्रम आहे याच्यामध्ये देखील मोठं स्कॅम झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या आरोप आरोपांमध्ये किंवा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंह यांना उभं करण्यात आलं. तशा प्रकारे एक मोठं नरेटिव्ह हे मीडियानं देखील सेट केलं किंवा मीडि मीडियानं देखील चालवलेलं आणि चोवीस तास जो मीडिया आहे तो या सरकारवरती टीका करत असताना आपल्याला त्यावेळेस पाहायला मिळतो. परंतु पुढं यातला एकही घोटाळा सिद्ध झालेला नाही. हे आता आपण लक्षात घेतलं पाहिजे की आता याच्यामध्ये जे काही आरोप झालेले होते ते एकही घोटाळा सिद्ध झाला नाही. असं असताना देखील मनमोहन सिंगांनी स्वतः त्यांचे मंत्री जे सुरेश कलमाडी त्यावेळेस होते त्यांना तुरुंगामध्ये टाकलेलं आहे किंवा त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. आताचं सरकार अशा प्रकारची हिंमत दाखवेल का असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पडतो. आपण पाहिलेलं आहे की या सरकारमध्ये अनेक मंत्र्यांनी खूप मोठमोठे कांड केलेले आहेत. आपण पाहिलेलं आहे की ते जे महिला खेळाडू आहेत त्यांच्याबरोबर किती मोठं कांड झालं. तर ही हिंमत या सरकारला आहे का? परंतु डॉक्टर मनमोहन सिंगांनी स्वतः त्यांचे जे मंत्री आहेत त्यांना जेलमध्ये त्या ठिकाणी टाकलेलं. मग ते कनिमोझी असोत किंवा ये राजा असोत किंवा सुरेश कलमाडी असोत, हे सगळे जेलमध्ये त्या ठिकाणी होते, फक्त आरोप झाले असताना. परंतु हे घोटाळे आजही सिद्ध झालेले नाही. यामध्ये या सगळ्यांचं जे राजकीय करिअर आहे ते उद्ध्वस्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा पद्धतीने हे मनमोहन सिंगांचं जे सरकार होतं किंवा मनमोहन सिंगांची एक त्या ठिकाणी जी प्रतिमा होती ती अशा प्रकारची होती. परंतु ती एक उलट प्रतिमा म्हणून या मीडियानं इथल्या किंवा विरोधकांनी ती प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपण पाहूया की याच्यामध्ये काही महत्त्वाच्या नोंदी ज्या आहेत डॉक्टर मनमोहन सिंगांबद्दलच्या, जे जगातले विख्यात तज्ज्ञ आहेत, विख्यात नेते आहेत किंवा जगातले जे प्रतिभावान लोक आहेत त्यांनी त्यांच्याबद्दल केलेली काही स्टेटमेंट आहेत किंवा त्यांच्यासाठी वापरलेली काही विशेषणं आहेत. ही विशेषणं तुम्हाला वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये जे जागतिक स्तरावरचे आहेत त्यामध्ये देखील पाहायला मिळतात. तर त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं जे विशेषण आहे प्रतिभावान, म्हणजे प्रतिभावान व्यक्तिमत्व आहे असं खुद बराक ओबामा यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर प्रामाणिक, संवेदनशील, हुशार, कणखर, बुद्धिमान, असामान्य अशा प्रकारचे जे लेख आहेत ते त्यांच्यावरती त्या ठिकाणी वेळोवेळी प्रकाशित झालेले आहेत. आंतरराष्ट्रीय सर्व जे या ठिकाणी न्यूजपेपर्स आहेत किंवा आंतरराष्ट्रीय मॅगझिन्स आहेत त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या नोंदी पाहायला मिळतील. त्यानंतर जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था ही मनमोहन सिंगांच्या काळामध्ये भारत होता आणि दोन हजार अकरामध्ये तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी मागणी असलेला किंवा ज्याला आपण डिमांड पॅरिटी असलेला देश म्हणतो तो या ठिकाणी होता. तर तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही भारत होती. जपानला देखील आपण मागे टाकलं होतं दोन हजार अकरामध्ये. परंतु मीडियानं इतका मोठ्या प्रमाणात प्रपोगंडा केला की ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ही जी सामान्य जनता आहे ती विसरून गेली आणि मनमोहन सिंगाची जी लिगसी आहे, मनमोहन सिंगाचं जे कार्य आहे ते या ठिकाणी आपण कुठेतरी विसरलो की काय असं म्हणायला तिथं आपल्याला वाव मिळतो. त्यानंतर मनमोहन सिंगांवरती एक खूप मोठा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला किंवा नेहमी असं म्हटलं जायचं की ते बोलत नाहीत किंवा ते मौन बाळगून असतात. परंतु हे धादांत चुकीचं आहे किंवा धादांत खोटं आहे. आपण जर पाहिलं तर त्यांनी संसदेमध्ये बाराशे भाषणं केलेली आहेत. जवळपास बाराशे भाषणं करणारा पंतप्रधान दहा वर्षाच्या कालावधीमध्ये कोण असेल तर ते डॉक्टर मनमोहन सिंग आहेत. म्हणजे दोन तीन दिवसाला राज्यसभा किंवा लोकसभेमध्ये त्यांचं भाषण व्हायचं म्हणजे व्हायचं. आणि भाषण देखील हे काही अशा प्रकारची भाषणं नाहीत, ती कशी होती ते देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर त्यांच्या ऑफिसनं सोळाशे प्रेस नोट्स जारी केलेले आहेत. बघा, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये बोलका असलेला हा पंतप्रधान होता. परंतु एक चित्र जे आहे ते विरुद्ध अशा प्रकारचं उभं डॉक्टर मनमोहन सिंगांच्या विरुद्ध केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर शेकडो खुल्या पत्रकार परिषदा घेणारा नेता किंवा घेणारे पंतप्रधान हे डॉक्टर मनमोहन सिंग होते. परंतु त्यांच्याबद्दल असं म्हटलं गेलेलं आहे की ते बोलत नव्हते किंवा ते त्या ठिकाणी तेवढे होकल नव्हते. हे अतिशय चुकीचं आहे, याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. त्यानंतर नुसत्या पत्रकार परिषदाच नाही तर याच्यामध्ये अत्यंत कठोर आणि अवघड अशा प्रश्नांची उत्तरं स्वतः डॉक्टर मनमोहन सिंगांनी दिलेली आहेत. आपण जर हे सगळं रेकॉर्ड पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल शेकडो पत्रकार त्या ठिकाणी असायचे आणि कुठल्याही पत्रकाराला कुठलाही प्रश्न विचारायची मुभा असायची आणि प्रश्नांचा जो दर्जा आहे तो देखील फार उंचावलेला किंवा फार त्या काळामध्ये उंच असलेला आपल्याला पाहायला मिळतो. कुठलेही क्षुल्लक किंवा या ठिकाणी पेटी काइंड ऑफ क्वेश्चन्स त्यावेळेस विचारले जायचे नाही. डॉक्टर मनमोहन सिंगांना साजेसे असेच प्रश्न त्या ठिकाणी असायचे, आताच्या सारखे कुठलेही प्रश्न त्या ठिकाणी असायचे नाही. तर हे जे आहे अत्यंत कठोर आणि अत्यंत त्या ठिकाणी अवघड अशा प्रश्नांची उत्तरं अनेक पत्रकार परिषदांमधून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दिलेली आहे. त्यानंतर एक विशेष नोंद अशी आहे की पत्रकारांवरती कुठल्याही प्रकारचं बंधन त्यावेळेस असायचं नाही. कुठलाही पत्रकार त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारू शकत असे. आपण जर त्यांचा ह्या दहा वर्षाचा कालावधी पाहिला तर हे सगळं तुम्हाला पाहायला मिळतं. अशा प्रकारचा एक अत्यंत बुद्धिमान असा पंतप्रधान या देशाला लाभला होता. त्याबद्दल बघा पुढची नोंद अशी आहे त्यांच्या भाषणांबद्दल. त्यांची जी भाषणं असायची ती अतिशय संयमित असायची, अभ्यासू असायची, मुद्देसूद असायची, त्यामध्ये कुठलाही राग नसायचा, द्वेष नसायचा. प्रमाण भाषेचा नेहमी त्यांनी वापर केलेला आहे. आज जर आपण राजकारणाची एकूणच भाषा पाहिली तर ती अतिशय घसरलेली आहे, अतिशय खालच्या पातळीला आलेली आहे. परंतु डॉक्टर मनमोहन सिंगांवरती कितीही टीका झाली, कितीही आगपाखड विरोधकांनी असो किंवा मीडियाने असो, माध्यमांनी केलेली असली तरी त्यांची भाषा काही बदलली नाही आणि त्यांची भाषा ही प्रमाण भाषा होती. त्या भाषेमध्ये कुठलाही भडकपणा नव्हता. अतिशय साधी राहणी त्या ठिकाणी त्यांची होती. त्यांच्याकडे एक एट हंड्रेड मारुती गाडी त्या ठिकाणी होती. पंतप्रधान झाल्यानंतर देखील ती त्यांच्या ऑफिसच्या बाहेर उभी असायची. तर अशा पद्धतीने अतिशय सामान्य आणि साधा असलेला माणूस हा या देशाचा पंतप्रधान होता. आणि ज्यावेळेस दोन हजार चौदामध्ये पंतप्रधानपद सोडण्यापूर्वी काही महिन्यांनी त्यांनी एक शेवटची पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्वतः हे स्टेटमेंट केलेलं आहे. काय स्टेटमेंट आहे ते? मी कमकुवत पंतप्रधान होतो यावर माझा विश्वास नाही. मी प्रामाणिक विश्वास ठेवतो की इतिहास माझ्याप्रती प्रसारमाध्यमं किंवा विरोधकांपेक्षा जास्त दयाळू असेल. राजकीय अडथळे लक्षात घेता मी शक्य तितके सर्वोत्तम काम केले आहे. हे त्यांचं शेवटचं त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमधलं स्टेटमेंट आहे. तर मीडियानं त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका टिप्पणी केली होती. कुठल्याही गोष्टीला आधार नसताना देखील कोणतीही गोष्ट या देशामध्ये झाली की ती त्यांच्यावरती त्या ठिकाणी यायची. आणि म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की history will be kinder to me than media and some of my opponents, असं त्यांचं त्या ठिकाणी वाक्य आहे. आता त्यांच्याबद्दल इतर वर जे जागतिक स्तरावरचे जे मॅगझिन्स आहेत किंवा न्यूजपेपर्स आहेत त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल काय लिहिलेलं आहे ते आपण थोडक्यात पाहूया. महत्त्वाच्या नोंदी आहेत या.
The independent या मॅगझिनमध्ये किंवा या न्यूजपेपरमध्ये असं लिहिलेलं आहे, जगातील सर्वाधिक आदर केलेल्या नेत्यांपैकी एक. बघा, एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे, यावरूनच त्यांची उंची आपल्या लक्षात येते. असामान्य शिष्टाचार आणि सौजन्य असलेला माणूस, हे द इंडिपेंडंटमध्ये आलेलं आहे. त्यानंतर न्यूजवीक मॅगझिनमध्ये काय आहे, नेत्यांनाही आवडणारा नेता. मनमोहन सिंग कसे होते, तर जगातले जे मोठे नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांना मनमोहन सिंग आवडायचे. म्हणजे त्यांची उंची काय होती. राजकीय नेता कसा असावा याचा आदर्श म्हणजे मनमोहन सिंग. म्हणजे राजकीय नेता कसा असावा, तर आजच्यासारखे नसावे, कसा असावा तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारखा. हे न्यूजवीक मॅगझिनमध्ये लिहिलेलं आहे. हेनरी किसिंजर काय लिहितात त्यांच्याबद्दल, दूरदृष्टी, चिकाटी आणि प्रामाणिकपणा असलेला एक मुत्सद्दी, म्हणजे एक स्टेट्समन, अशी नेतृत्व क्षमता जी भारतातील आर्थिक परिवर्तनामध्ये महत्त्वपूर्ण ठरली आहे. अशा प्रकारचं हे जे विदेशी त्या ठिकाणी मोठमोठे तज्ज्ञ आहेत त्यांची मतं डॉक्टर मनमोहन सिंगांबद्दल आहेत. म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग हे जे आहेत हे अत्यंत उत्तुंग अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पहा, फोर्ब्स या मासिकामध्ये, जे की अतिशय प्रतिष्ठित समजलं जातं, नेहरू नंतर भारताचे सर्वोत्तम पंतप्रधान म्हणून सार्वत्रिक प्रशंसा मिळालेली व्यक्ती. बघा, डायरेक्ट नेहरू बरोबर फोर्ब्सनं तुलना केलेली आहे. नेहरू नंतर सर्वोत्तम पंतप्रधान या देशाचे कोण असतील तर ते डॉक्टर मनमोहन सिंग आहेत असं फोर्ब्समध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर ग्रेग शेरिडन हे ऑस्ट्रेलियन पत्रकार आहेत, त्यांनी काय लिहिलेले आहे, आशियाच्या इतिहासातील महान मुत्सद्यांपैकी एक म्हणून. बघा, म्हणजे त्यांची नोंद कशा पद्धतीने जागतिक स्तरावरती घेतलेली आहे आणि भारतानं कशा पद्धतीने घेतली, भारतीय मीडियानं कशा पद्धतीने घेतली, तुम्ही ते पाहू शकता. आशियाच्या इतिहासातील महान मुत्सद्यांपैकी एक हे ऑस्ट्रेलियन पत्रकार लिहितात. टाइम मॅगझिनमध्ये काय आलेलं आहे, भारताला महासत्तांच्या श्रेणीत नेणारे मार्गदर्शक, गाईड म्हणून त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख या टाइम मॅगझिननं केलेला आहे. काय केलेलं आहे, भारताला महासत्तांच्या श्रेणीत नेणार. आता आपण पाहतो की आपण विश्वगुरू झालो, महासत्ता झालो, हे झालो, आपण कुठं आहोत हे आपण आता लक्षात घेतलं पाहिजे आणि डॉक्टर मनमोहन सिंगांच्या काळात आपण कुठं होतो हे देखील आपण पाहिलं पाहिजे. त्यानंतर पहा की शेवटी या ठिकाणी बराक ओबामांबरोबर त्यांचं फार छान अशा प्रकारचं मित्रत्व होतं आणि बराक ओबामा स्वतः म्हणायचे की he is a good friend of mine, असं त्यांच्याबद्दल ते नेहमी त्या ठिकाणी बोलायचे. तर बराक ओबामा काय म्हणतात वेगवेगळ्या ठिकाणी बघा, इथं बुद्धिमान, विचारशील आणि अत्यंत प्रामाणिक, असामान्य शहाणपणा असलेले व्यक्ती, हे त्यांचं ए प्रोमे ए प्रॉमिस्ड लँड म्हणून मेमॉयर आहे, आत्मकथन आहे. त्या आत्मकथनामध्ये त्यांनी हे लिहिलेले आहे. हे दोन स्टेटमेंट तुम्हाला जे पाहायला मिळतात, बुद्धिमान, विचारशील आणि अत्यंत प्रामाणिक, अत्यंत प्रामाणिक असा शब्द प्रयोग, स्क्रपलसली ऑनेस्ट अशा प्रकारचा शब्दप्रयोग बराक ओबामांनी त्यांच्या मेमॉयरमध्ये केलेला आहे. तर बघा, ही जी उंची आहे ही आता आपल्याला एखाद्या नेत्यामध्ये पाहायला मिळते का याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. त्यानंतर जी ट्वेंटीच्या बैठकीमध्ये किंवा कॉन्फरन्समध्ये बराक ओबामांनी त्यांच्याबद्दल काढलेले हे स्टेटमेंट आहेत बघा. केवळ भारतालाच नव्हे तर जगालाही दिलेल्या त्यांच्या विलक्षण नेतृत्वाने प्रेरणा दिली. बघा, फक्त भारतालाच नाही तर त्यांनी नेतृत्व संपूर्ण जगाला दिलं. असं कोण म्हणते? बराक ओबामा. जी ट्वेंटी जे देशांची बैठक होती त्यामध्ये ते त्या ठिकाणी म्हणतात. त्यानंतर पुढं काय म्हणतात ते? जेव्हा पंतप्रधान बोलतात तेव्हा लोक ऐकतात, म्हणजे संपूर्ण जग ऐकतं. तिथलंच वाक्य त्या ठिकाणी जी ट्वेंटीमधलं. तर अशा प्रकारे डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे पंतप्रधान होते आणि त्यांच्यावर कितीही प्रमाणात टीका करण्यात येत असतील तरी त्यांनी जे म्हटलेलं आहे की history will be kinder to me, आणि तेच त्या ठिकाणी सत्य आहे की इतिहासानं त्याची त्यांची नोंद घेतलेली आहे. जेव्हा आपण हा आताचा कार्यकाळ पाहतो, तो कार्यकाळ आणि त्यांचा कार्यकाळ यामध्ये आपल्याला खूप मोठा फरक, खूप मोठी तफावत असलेली पाहायला मिळते. आणि मनमोहन सिंगांबद्दल आपल्या मनामध्ये ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या काही पूर्वग्रह होते किंवा ज्या काही गोष्टी होत्या त्या साफ होतात आणि ते एक खूप उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले त्या ठिकाणी नेते होते असा एक आदर आपल्या मनामध्ये निश्चित राहतो. हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटतं तुम्हाला मनमोहन सिंगांबद्दलचे अनेक जे गैरसमज आहेत ते दूर झालेले असतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.